महारुद्रराव केजकर देशपांडे यांच्याबद्दल आपण गेल्याच आठवड्यात एक एपिसोड केला आहे. बीड जिल्ह्यातील केज येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेवरून त्यांनी स्वामी समर्थांचा एक मठ स्थापन केला. या मठाला आता यंदा एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. या शतकोत्तर सुवर्ण सोहळ्याला मला सुद्धा आमंत्रण होतं, मी सुद्धा गेलो होतो आणि तेथील सोहळ्याचा एक छोटासा वृत्तांत करून मी आपल्यासाठी आणलेला आहे. भक्त मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मठ तसा बघायला गेला तर वेगळाच. स्वामी महाराजांची बालमूर्ती खुद्द स्वामी समर्थ महाराजांनीच या केजकर देशपांडे यांना दिलेली आहे. आपण जे काय एपिसोडमध्ये बोललो, आपण जे काय सांगितलं त्याही पलीकडची आजची ही माहिती आहे आणि ती सुद्धा केजकर देशपांडेंचे वंशज श्री भाऊसाहेब देशपांडेंकडून.
ShreeSwamiraj Maulee.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि युगे अठ्ठावीस.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
हे आपले भाऊसाहेब म्हणजे नानासाहेब केजकरांचे वंशज. हा जो तिसरा ग्रस्त तुम्ही बघताय त्याची आता मला ओळख करून देण्याची काही गरजच नाही, कारण आम्ही संयुक्त स्वामीराज माऊलीचा एक तो भागच आहे आणि त्याची स्वतंत्र ओळख म्हणायची तर हा विवेक वैद्य, विवेक दिगंबर वैद्य या नावाने स्वामी भक्त हे नावाला अजिबात त्यांना ओळख करून देण्याची गरज नाही आहे. तर हे विवेक दिगंबर वैद्य त्यांचं पुनश्च प्रकाशन आहे. आपल्यासारखं स्वामी समर्थ महाराजांवरती शोध लिखाण वगैरे ते सुद्धा करतात आणि माझा अगदी घनिष्ठ मित्र आहे. आम्ही एकमेकाला मदत करूनच हे कार्य सगळं आपण पुढे चाललेलं आहे. विशेष म्हणजे काय की आज मुळात तुम्ही मला जे काही सांगत होता सव्वीस सत्तावीस वर्ष आमच्या मठात या मठात या, खरोखर आज माझा तो योग आलेला आहे आणि खरो आज मला कितीतरी असं वाटतंय की काहीतरी आज मोठं प्राप्त झालं मला. नानासाहेबांवरती जो काय मी आता व्हिडिओ केला आहे साधारण मला असं वाटतं एक चार पाच दिवसापूर्वी का गेल्या मला वाटतं गुरुवारी, त्याच्यामध्ये काही गोष्टी मी खरोखर मी मुद्दामून तुम्हाला सांगितलं नाही, मुद्दामून सांगितलं नाही. त्याचं एक विशेष कारण असं होतं की मला चाळीस मिनिटाच्या पलीकडे तो व्हिडिओ घेऊन जायचा नव्हता. ज्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या या नानासाहेब केजकरांनी जो मठ स्थापन केला त्या मठाला बरोबर दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. दीडशे. सर्वप्रथम जे मी सांगितलेलं नाही माझ्या व्हिडिओमध्ये, त्या मूर्तीचं महत्त्व सांगा आधी.
मूर्तीचं महत्त्व म्हणजे असे आहे, मठ तयार झाला त्यावेळेस नानासाहेबांनी सांगितले की माझ्या आयुष्यातला संपूर्ण हा सुवर्णयोग आलं झालेला आहे पूर्ण. आता माझे काही म्हणजे पुढं माझी काही तृप्ती राहिलेली नाही आहे, सगळे माझी तृप्ती पूर्ण महाराजांनी केलेली आहे. आता फक्त माझ्या दृष्टिकोनातून माझ्या कुलदैवताला मला जायचं आहे, म्हणून त्यांनी सगळ्या आपल्या परिवारासह पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी गेले. तिथं महापूजाचं महत्त्व जास्त आहे पांडुरंगाचं. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि रावळामध्ये तिथं गेल्याच्या नंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस पूजेला सुरुवात झाली त्यावेळेस कटीवर हात ठेवलेलं पांडुरंगाचं दर्शन त्यांना कधी झालंच नाही. तिथं कटीवर एक हात ठेवला कटीवर आणि एक आदान भाऊ आपण आहोत म्हणून एक खाद्या खाली हात आहे. अशा प्रकारचं ते आठ वर्षीय मूर्ती त्यांना सारखी दिसू लागली की जी जेव्हा ते प्रगट झाले महाराज त्यावेळेसची जी मूर्ती आहे तीच मूर्ती त्यांना तिथे दिसली. तर त्यावेळेस त्यांनी परत म्हणले की आता आपल्याला केजला जायचं नाही आहे, थेट आता म्हणले आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. आणि अक्कलकोटला गेल्यानंतर उपहासाने त्यांना विचारलं महाराजांनी की काय नाना म्हणले पंढरपूरला गेलास म्हणले, पांडुरंगाचं दर्शन घेतलंस म्हणले तू. तर म्हणले महाराज पांडुरंग आणि तुम्ही का मला वेगळे आहेत का, तुम्ही ते पांडुरंग आहेत आणि पांडुरंग म्हणजेच तुम्ही आहेत.
तर तसं जशी तुम्ही मला दर्शन दिलं पांडुरंगाचं, त्याच प्रकारची मूर्ती मला माझ्या मंदिरामध्ये ठेवायला पाहिजे. म्हणजे हा नुसता मठ नाही आहे, याचा शिलालेख देखील तुम्ही जर बघितला तर मठ मंदिर म्हणून आहे. आणि ज्यावेळेस ते पूर्तता झाली त्याची, ते देवालय म्हणून त्यांनी झालेलं आहे. आपण बाकी ठिकाणी बघतो, आपण तो सगळ्या स्वामी समर्थाचे मठ म्हणून म्हणतो, पण हे मा स्वामी समर्थाचं देवालय आहे. खरं खेले शिडी ज्यावेळेस हे खेळ होते, विजयसिंग एकटा खेळायचा आहे विजयसिंग, आणि त्या ठिकाणी गोट्या खेळता खेळता कडाडा असा ज्यावेळेस आवाज झाला आणि ती ज्यावेळेस तिथून मूर्ती बाहेर निघाली, तर ती अष्टवर्षीय बालमूर्ती जी आहे ती मूर्ती म्हणजे ही मूर्ती आहे. हे कुठेही नाही आहे, फक्त आमच्या केजमध्ये आहे प्रगट दिनाच्या दिवशी. म्हणून तशी मूर्ती त्यांनी महाराजांनी स्वतः करून दिली.
स्वामी महाराजांनी दिली.
हा, महाराजांनी दिलेली मूर्ती नानासाहेब महाराजांनी दिलेली आहे, महारुद्ररावांना दिलेली मूर्ती.
कोणाला दिली? अच्छा, हा मग तो प्रसंग काय?
तो प्रसंग आता असा आहे की ते मला मूर्ती द्या म्हणले ज्यावेळेस पंढरपूरला ज्यावेळेस गेले आणि त्या मूर्तीचं दर्शन त्यांना तिथं झालं, त्यावेळेस म्हणले की मला आता अशीच मूर्ती मला मला करून द्या. त्यावेळेस त्यांच्या कलाकाराकडून ती मूर्ती दिली. म्हणजे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष महाराज अष्टवर्षीय ह्याच्यामध्ये प्रगट झालेले आहेत प्रगट दिनाच्या दिवशी. पण नाना नानासाहेबाला त्यांनी वचन दिलं होतं की तुझ्या मठामध्ये मी बघायला येणार आहे. आणि बरोबर दहा वर्षानंतर मठ जवळ झाला आणि पहिला प्रगट दिन केला, त्यावेळेस गुलाल उधळला ना, तर लोकांनी सांगितले की नानासाहेब आता वेळ झाली आहे, गुलाल उधळा. तर म्हणले महाराज नाही म्हणले, तर मला वचन दिलं आहे महाराजांनी की मी तुझ्या मठामध्ये प्रगट होईल म्हणून. तर जेव्हा म्हणले महाराज प्रगट होते त्यावेळेस मी गुलाल उधळ, तर त्यावेळेस प्रगट झाली त्याच रूपामध्ये आणि मग त्यांनी तो गुलाल उधळला. आणि तेव्हापासून आज हयातक एक दीडशे वर्ष झालं पूर्ण, आज आम्ही तो उत्सव प्रगट दिन साजरा करतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी.
सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.